भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद शाखा कन्नड आणि तिफन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई आणि मासाहेब जिजाऊमाता यांच्या जयंतीनिमित्त होणारा हा सातवा काव्य महोत्सव. दाभाडे सर आता म्हणले की यावेळेस आले नसते तर मागच्या दोन काव्य महोत्सवासाठी माझं येणं झालं नाही, त्याबद्दल मी पहिल्यांदा जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो. अतिशय चांगल्या परिसरात भगवानगडावर या पावनभूमीमध्ये होणारा हा काव्य महोत्सव, मला वाटतं सकाळपासून आतापर्यंत अनेक मान्यवर इथे येऊन गेले, चांगले चांगले कवी येऊन गेलेत. खरं म्हणजे सकाळपासून यायचं होतं, पण काही कामं असल्यामुळं सानप सरांनाही एक कार्यक्रम, मला एक होता, आणि म्हणून ते करत करत आम्ही शेवटी उद्घाटनाला यायचं तर समारोपाला पोहोचलो, असा आमचा रस्त्यात विषयसुद्धा झाला. या कार्यक्रमाचे आयोजन करणारे गणेश घुले यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं तर ग्रामीण भागामध्ये सर साहित्य संमेलनं असतील किंवा कवी संमेलनं असतील, मोठ्या प्रमाणात शहरी भागात होतात, हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. पण खरी गरज साहित्याची ही ग्रामीण भागात आहे आणि ती भरून काढण्याचं काम भाषा, साहित्य, संस्कृती संशोधन परिषद आणि तिफनच्या माध्यमातून होतंय आणि या आपल्या या मराठवाड्याच्या भूमीमध्ये होतंय, याचा खरं म्हणजे आम्हाला सार्थ अभिमानही वाटतो आणि आपणा सर्वांच्या सहकार्यानं ते होतंय आणि म्हणून आपल्या सर्वांचे इथं मला वाटतं धन्यवाद इथं व्यक्त केले गेले पाहिजेत. सकाळपासून आपण अनेकांच्या कविता ऐकल्यात, चांगल्याच काहींच्या व्यथाही ऐकल्यात, बामसारख्या झेंडू बामसारख्या व्यथाही ऐकल्यात असो, आणि चिमुकल्यांच्याही सुंदर कविता इथं आपल्याला त्यांनी सादर केलेल्या आहेत, त्याही आपल्याला ऐकायला मिळालेल्या आहेत. खरं तर अशा कवी संमेलनातून किंवा ह्या कवी संमेलनं यांच्या समोर होणं याच्यासाठी चांगलं आहे की आपण तर वेगवेगळ्या ठिकाणी जातच असतो, वेगवेगळ्या ठिकाणी कविता सादर करतोच, पण ह्या चिमुकल्यांच्या समोर हे कविता सादर होणं खरं म्हणजे गरजेचं असतं की जेणेकरून त्यांना ह्याच्यातून एक प्रेरणा मिळते आणि कुठंतरी तीही हातं लिहायला लागतात. तसा संशोधन परिषद आणि तिफनचा उद्देशच हा आहे की जे तोडकं मोडकं लिहितात त्या हातांना लिहितं करणं, चांगल्या पद्धतीनं कसदार लेखणी त्यांच्याकडून करून, लेखन त्यांच्याकडून करून घेणं, या उद्देशानंच ही संशोधन परिषद आणि तिफन कार्यरत आहे किंवा ती काम करत असते. खरं तर हे आम्ही सांगायची गरज नाही, लोक आता ते सांगतात की ज्यांना कुठं संधी मिळत नाही, संधी उपलब्ध करून देणं हा काही उद्देश नाहीये, पण जिथं डावललं जात आहे, कसदार लेखणी ज्यांची आहे पण त्यांना डावललं जात आहे, त्यांना समोर आणणं आणि ही जी काही नवलेखक मंडळी आहे यांच्यासाठी काम करणं, त्यांची कसदार लेखणी त्यांच्याकडून, लेखन त्यांच्याकडून करून घेणं या उद्देशानं ही काम करते असं. आणि आपण ते जाणीवपूर्वक करत असतो. तिफण आणि संशोधन परिषद ते करते असे आम्ही सांगण्यापेक्षा लोक सांगतात. हीच खरी म्हणजे त्याची पावती आहे. असं वेगळं सांगण्याची इथं काही गरज नाही आहे. मित्रांनो, या कविता महोत्सवामध्ये सकाळपासून आपण बसलात, त्याच्यामुळे जास्त वेळ काही घेत नाही. एक दोन चार ओळी तुमच्यासमोर, कविता महोत्सव असल्यामुळे चार ओळी तुमच्यासमोर ठेवतो आणि मी माझी जागा घेतो. हे भाग्य तिचं किंवा त्याचं असं दोघांसाठी आहे, अशी एक चार ओळी मी तुमच्यासमोर ठेवतोय. दोर केव्हाच तुटला होता, दोर केव्हाच तुटला होता, माझी चिता धगधगत होती. दोर केव्हाच तुटला होता, माझी चिता धगधगत होती. पावसाच्या सरीनं नव्हे, तुझ्याच आसवानं भिजत होती, तुझ्याच आसवानं भिजत होती. धन्यवाद.